मंगळ दोष म्हटलं की अनेक लोकांच्या मनामध्ये भीती, शंका आणि अनेक प्रकारचे संभ्रम हे निर्माण होत असतात, नाही का? तर आज या शंका दूर करण्याकरता हा व्हिडिओ मंगळ दोषाबद्दल मी प्रकाशित करत आहे. नमस्कार, मी Sai guruji पुन्हा एकदा आपले एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. मंगळ दोषाबद्दल अनेक लोकांना समज आहेत, गैरसमज आहेत आणि खूप साऱ्या शंका आहेत आणि संभ्रम पसरलेले आहेत सर्व ठिकाणी. तर हेच दूर करण्याकरता आजचा हा व्हिडिओ आहे. सर्वप्रथम मंगळ दोष म्हणजे काय हे आता आपण जाणून घेऊयात. मंगळ दोष म्हणजे आपल्या जन्मकुंडलीमध्ये जो मंगळ ग्रह 1, 4, 7, 8 आणि 12 या स्थानी जर विराजमान असेल तर आपल्याला मंगळ दोष आहे किंवा मांगलिक दोष आहे असे सांगितले जाते. मंगळ ग्रह जर आपल्या सप्तम स्थानीमध्ये असेल जन्मकुंडलीच्या तर विवाहामध्ये बाधा निर्माण होत असतात. ज्या व्यक्तीच्या जन्मकुंडलीमध्ये सप्तम स्थानी मंगळ असेल तर त्या व्यक्तीचा विवाहसुद्धा करणं टाळतात, हे इथपर्यंत निर्णय घेतले जात असतात. पण हे करणं सुद्धाही पूर्णपणे चुकीचं आहे, कारण की फक्त मंगळ ग्रहावरतीच पूर्ण काही जीवनशैली आपली अवलंबून मिळत नाही. इतर ग्रहांचं स्थिती पाहणं सुद्धा हे खूप गरजेचे आहे. आता मंगळ दोषाबद्दल काय गैरसमज आहेत ते आता आपण जाणून घेऊया. मंगळ ग्रह ही आयुष्यभरावरची दुःखाची स्थिती आहे का? तर असं पूर्णपणे नाही आहे, कारण की मंगळ ग्रहाचं तीव्रता ही कमी जास्त असते. प्रत्येक वेळेस मंगळ दोष हा वेगवेगळा असतो. जसं मी तुम्हाला कोणकोणत्या स्थानात आहे जसं त्या प्रत्येक स्थानामध्ये मंगळ दोष हा वेगळा वेगळा प्रभाव पाडत असतो आपल्या जीवनामध्ये आणि त्याचे एक वेगळे परिणाम होत असतात. म्हणून मंगळ असणं किंवा मंगळाचा दोष असणं हा पूर्णपणे आयुष्यभराचा त्रास आहे का, तर हे सुद्धा पूर्णपणे चुकीचं आहे. एक दुसरा गैरसमज जास्त काही पालकांमध्ये पसरतो आहे तो म्हणजे मंगळ दोष असलेली व्यक्ती, मुलगा मुलगी ही विवाहानंतर जोडीदाराला खूप त्रास देते. हे पूर्णपणे समज हा खूप ठिकाणी पाहिलेला आहे. हे मला सुद्धाही विचारलं जातं किंवा सांगतात किंवा मंगळ आहे म्हणून बाबा आमच्या मुला मुलींना त्रास होईल, तो त्याला समोरच्याला मंगळ आहे. हे पूर्णपणे चुकीचं आहे. हे मी पाहिलं गेलेलं आहे की त्या मुलाला मंगळ आहे, सप्तम स्थानी आहे, तरीसुद्धा त्यांचे वैवाहिक जीवन अतिशय सुखमय आनंदित चाललेले आहेत. दोघे एकमेकांना सांभाळून सुद्धाही आहेत. नंतरचा सर्वात फार मोठा गैरसमज म्हणजे की बाबा एखाद्या व्यक्तीला मंगळ आहे तर त्याचा विवाह मंगळ असलेल्या व्यक्तीसोबतच होईल. हा गैरसमज लोकांमध्ये पसरलेला आहे. वास्तविक आपण कुंडली पाहत असताना फक्त मंगळ ग्रहाची स्थिती ही पाहत नसतो, त्यामुळे इतर ग्रहांची स्थिती काय आहे, उच्च नीचता त्यांची काय आहे, त्यांची दृष्टी कोणावरती आहे, या सर्व गोष्टी पाहत असतो. जर एखाद्या व्यक्तीला जसं मी सांगितलं 1, 4, 7, 8 आणि 12 या ठिकाणी असेल तर त्याला मंगळ दोष आहे. पण तिकडे मंगळाची तीव्रता काय आहे तर त्याप्रमाणे उपाय सांगितलेले असतात. नॉर्मली मंगळाचे जे काय उपाय आहेत ते तुम्हाला आता मी सांगतो आहे. सर्वप्रथम म्हणजे तुम्ही मंगळवाराचे कुठलेही व्रत चालू करून घ्यावे, मंगळवारचा उपवास करावा.
हनुमंत भगवंताची सेवा चालू करावी, उपासना चालू करून घ्यावी. सर्वप्रथम मंगळ ग्रहाची आपण शांती करून घ्यावी. जर आपल्या विवाहामध्ये बाधा निर्माण होत असतील मंगळामुळे तर आपण अर्कविवाह आणि कुंभविवाह हा विधी करून घ्यावा. अर्कविवाह आणि कुंभविवाह या विवाहाबद्दल सुद्धाही माहिती मी पूर्णपणे आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रकाशित केलेली आहे. त्याची लिंकसुद्धाही मी कुठे या आय बटनवरती किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर अवश्य तीसुद्धाही व्हिडिओ पाहून घ्या. अजून बरेचसे उपाय मंगळ ग्रहावरती आहेत, तर ते उपाय आपण कुंडली पाहिल्याशिवाय, जन्मकुंडली पाहिल्याशिवाय मी तुम्हाला सांगू शकत नाही. तर जन्मकुंडलीचे मार्गदर्शन करून घेण्याकरता किंवा आपल्या वास्तूचे काही मार्गदर्शन करून घेण्याकरता मला खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपमार्फत संपर्क करावा. मी तुम्हाला तिकडे आवर्जून उत्तर देईन. तर या व्हिडिओमार्फत आपला निष्कर्ष काय निघत आहे, मांगलिक असणं किंवा मंगळ दोष असणं ही एक फक्त आपल्या जन्मकुंडलीमधील एक स्थिती आहे, हा काही आपल्याला लागलेला श्राप नाही आहे. तर सर्वप्रथम आपल्या मनातील सर्व काही जी काही भीती असेल, शंका असेल तर तीही पूर्णपणे काढून टाकावी. मंगळाचे खूप सारे उपायसुद्धाही आहेत. मी आता थोडक्यात काही उपाय तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगितलेले आहेत. जन्मकुंडली पाहिल्यानंतर अजून काही उपाय मी तुम्हाला सांगू इच्छितो. आपल्या मंगळ दोषाबद्दल कुठलीही शंका, भीती आपल्या मनामध्ये निर्माण होत असेल तर तुम्ही मला या खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करून आपल्या शंकेचं निरसन करू शकतात. आपली जन्मकुंडली तुम्ही तपासून घेऊ शकता. कोणीही कोणत्याही प्रकारची मंगळाबद्दल काही वेगळी माहिती सांगितली म्हणून त्याच्यावरती लगेच विश्वास ठेवू नका आणि मनामध्ये एक वेगळी भीती निर्माण करून घेऊ नका. जर तुम्हाला कुठलीही शंका असल्यास तुम्ही मला या कमेंटमध्ये विचारा. मला माझा नंबर तुम्हाला दिलेला आहे, त्यावरती व्हॉट्सअपमार्फत तुम्ही संपर्क करा. कुठलीही मनामध्ये भीती, शंका निर्माण होण्यापेक्षा कमेंट करून विचारा, ते अतिशय उत्तम राहील. जर तुम्हाला हे व्हिडिओ माहिती उपयुक्त वाटलेली असेल तर ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि तुमचंसुद्धाही मंगळाबद्दल काय मत आहे हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. ही जी माहिती आहे मंगळाबद्दलचे जे मी गैरसमज आणि दोषांबद्दल मी सांगितले आहे, ही माहितीसुद्धा इतरांना शेअर करा. तर त्यांच्या मनामध्ये कुठली भीती निर्माण झाली असेल, शंका झाली असेल निर्माण, तर तीसुद्धा ह्या व्हिडिओ पाहून त्यांचीसुद्धा ही शंका आणि भीती पूर्णपणे निघून जाईल. आणि अशाच संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे काही मी शॉर्ट्स टाकत असतो, रील अपलोड करत असतो, त्याकरता तुम्ही मला फेसबुक पेज आणि इंस्टाग्रामवर सुद्धाही फॉलो करू शकता. त्यांचे मी हँडल्स या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंकसुद्धाही तुम्हाला मी प्रोव्हाइड करीन. धन्यवाद.